दिवाळीमध्ये किंवा एरवीसुद्धा जेव्हा आपण फुलझाडू विकत घेतो तेव्हा त्यामध्ये खूप सारा भुस्सा असतो. तो भुस्सा साफ करणं म्हणजे त्रासच वाटतो. यामुळेच बरीच जण आता प्लास्टिकचे झाडू विकत घेतात. पण हीच झाडू आपण एका मिनिटाच्या आत कशी साफ करू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या कारणामुळेच बरीच जण आता प्लास्टिकचे झाडूचा वापर करायला लागलेली आहेत. पण हीच फुल झाडू एका मिनिटाच्या आत कशी साफ करू शकतो हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. त्यासाठी इथे बाथरूम घासाचा ब्रश असतो तो घ्यायचा आहे आणि वरतून खालती या दिशेने झाडू साफ करत न्यायची आहे. ब्रश अगदी हलक्या हाताने झाडूवरती फिरवायचे, जास्त जोर जोराने देखील नाही साफ करायची. या पद्धतीमध्ये झाडू साफ केली की अगदी झटपट एका मिनिटाच्या आतच तुमची झाडू व्यवस्थित साफ होते, सर्व भुस्सा त्यामधला निघून जातो. आता झाडू साफ करायचं देखील टेन्शन राहणार नाही. झाडू काढताना त्याचा भुस्सा घरभर पडतो, त्यामुळे आणखी कचरा होतो. तर अशा पद्धतीमध्ये तुम्ही झाडू साफ करून घेतली की अजिबात भुस्सा राहणार नाही. आतल्या बाजूने सुद्धा हलक्या हाताने काड्या बाजूला करायच्या आणि ब्रश फिरवून घ्यायचा. इथे तुम्ही बघू शकता किती सारा भुस्सा जमा झालेला आहे. इतका सारा भुस्सा एका मिनिटाच्या आतच आपण काढलेला आहे. हा जमलेला भुस्सा बाजूला करून घ्यायचा आणि पुन्हा एकदा झाडूवरून ब्रश फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे थोडासा जरी भुस्सा राहिलेला असेल तो सुद्धा निघून जाईल. आणि शेवटी झाडू हलक्या हातावरती हलवून घ्यायची, जेणेकरून अडकलेला थोडा काही भुस्सा असेल तो सुद्धा निघून जाईल. जर तुमच्याकडे ब्रश नसेल किंवा तुम्हाला ब्रशनी झाडू साफ नसेल करायची तर मी तुम्हाला त्यासाठी दुसरी पद्धत दाखवते. दुसऱ्या पद्धतीमध्ये झाडू मांडीवर ठेवायची आणि हातामध्ये घेऊन ती चोळायची, जेणेकरून त्यामध्ये काही भुस्सा असेल तो देखील निघून जाईल. पण मी तर सांगेल की ह्या पद्धतीपेक्षा जी पहिली पद्धत आहे ती सर्वात जास्त सोपी आहे. त्या पद्धतीने अगदी झटपट एका मिनिटाच्या आतच तुमची झाडू अगदी व्यवस्थित साफ होईल. त्या पद्धतीने सुद्धा झाडू हाताने चोळून घेतली, जेणेकरून थोडा काही भुस्सा राहिलेला असेल तो सुद्धा निघून जाईल. इथे मी तुम्हाला दोन पद्धतीमध्ये झाडू साफ करून दाखवलेली आहे. दोघांमधली तुम्हाला कोणती पद्धत सोपी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. शेवटी मी तुम्हाला झाडू एकदा हलवून दाखवते. तुम्ही बघू शकता अजिबात भुस्सा राहिलेला नाही आहे. अगदी व्यवस्थित आपली झाडू साफ झाली आहे. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. अशा आणखी नवनवीन दिवाळी आयडियाजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील नक्की क्लिक करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.